या उन्हाळ्याच्या सुट्टीत जर तुम्ही पुण्याला जाणार असाल तर नक्की फिनिक्स मर्के सिटी येथे भेट द्या, कारण येथे तुम्हाला अनुभवायला मिळणार चक्क डायनासोर वर्ल्ड. डायनासोर वर्ल्ड हे रसिकांसाठी 11 एप्रिल ते 4 मे या दरम्यान लिबर्टी स्क्वेअर पुणे येथे आयोजित केलं आहे. या विशेष कार्यक्रमात जिवंत वाटणाऱ्या टिरेक्स, ब्रॅकिओसॉरस, टेरोडॅक्टाइल्स यासारख्या डायनासोर प्रतिकृती पाहायला मिळणार आहेत. तर सेन्सर आधारित हालचाली आणि हुबेहूब आवाजांमुळे हा अनुभव अधिक जिवंत भासणार आहे. या डायनासोर वर्ल्डमध्ये तुम्हाला अनेक वैशिष्ट्ये अनुभवायला मिळणार आहेत. यामध्ये भव्य डायनासोर प्रतिकृती, मुलांसाठी डायनासोरची अंडी, सांगाडा शोधण्याची उत्खनन क्रिया, शैक्षणिक आणि मनोरंजन वर्कशॉप्स, खरेदी तसेच खाद्यपदार्थ आणि मनोरंजनाचा आनंद एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. तर यंदा एप्रिल मे महिन्यातील सुट्ट्यांमध्ये किंवा 1 मेच्या मोठ्या विकेंडमध्ये पुण्याला भेट देण्यासाठी ही एक उत्तम पर्वणी ठरणार आहे. या भेटीत खरेदीसह आंतरराष्ट्रीय ब्रँडच्या स्प्रिंग समर कलेक्शनसोबत आपण आपला फॅशन वॉर्डरोब अपग्रेड करू शकता. तर आजच भेट द्या Liberty Square, Phoenix Market City, Pune. कालावधी 11 एप्रिल ते 4 मे, वेळ दुपारी 4 ते सायंकाळी 8 वाजेपर्यंत. तिकिटाची किंमत फक्त 299 पासून सुरू. ही तिकिटे बुक माय शोवर जाऊन खरेदी करा किंवा मॉलमध्ये खरेदी करू शकता. अधिक माहितीसाठी संपर्क 9175449654. तर या उन्हाळ्यात पुण्यातील डायनासोर वर्ल्डचा अद्वितीय अनुभव नक्कीच घ्या.